प्रभू श्रीरामचंद्रांची भव्य आणि दिव्य रथयात्रा मुक्तिधाम या ठिकाणाहून निघाली. गणेश राजाभाऊ कदम आणि सुप्रिया गणेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड विकास मंच यांनी हे आयोजन केलं होतं. उत्साह, भक्ती आणि शिस्त या तिन्हींचा सुंदर संगम असलेल्या या रथयात्रेला प्रारंभ करताना आकाशातून पावसाच्या हलक्याशा सरी बरसल्या आणि जणू श्रीराम भक्तांवर प्रभूंच्या आशीर्वादानं वातावरण मंगलमय होऊन गेलं. ही रथयात्रा मुक्तिधाम, दत्त मंदिर रोड, गंधर्व नगरी, शिखरेवाडी, डावखरवाडी, गायकवाड मळा, लवटे मळा मार्गे कदम मळा या ठिकाणी महाआरतीनं संपन्न झाली. मार्गावर नागरिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत करून ठिकठिकाणी पाणी आणि प्रसादाचं वाटपाचं आयोजन केलं. महिला भगिनी, बालगोपाल, युवक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. या रथयात्रेला ढोल, ताशा, दांडपट्टा, संबळ, वारकरी, आदिवासी नृत्य, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, त्याचबरोबर रामायणातील विविध कलाकारांची वेशभूषा केलेले बालकलाकार यांनी लक्ष वेधून घेतलं. यासह विविध सांस्कृतिक पथकांनी रंगत आणली. या रथयात्रेला विशेष उपस्थिती लाभली श्री 1008 महामंडलेश्वर प्रभू पंडिताराध्य शिवाचार्य गुरु गंगाधर शिवाचार्य वडांगळीकर महाराज, श्री 1008 महामंडलेश्वर डॉक्टर पायल नंदगिरी किन्नर आखाडा, काळाराम मंदिराचे महंत श्री सुधीरदास महाराज, महंत अनिकेत शास्त्री देशपांडे, संत जनार्दन स्वामी आश्रमाचे महंत श्री संतोषगिरी महाराज यांच्या उपस्थितीनं यात्रेला आध्यात्मिक तेज प्राप्त झालं. जय भवानी रोड, कदममळा या ठिकाणी श्री 1008 महामंडलेश्वर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाआरती सुरू होताच पुन्हा पावसानं सुरुवात केली. जणू प्रभू श्रीरामचंद्र सर्व उपस्थित समुदायाला आशीर्वाद देत होते असा भास प्रत्येक श्रीराम भक्तांना होत होता. या महाआरतीसाठी शिवसेनेचे माजी खासदार हेमंत गोडसे, उपनेते आणि जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचं विशेष कार्यकारी अधिकारी मनोज बेलदार, माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते, त्याचबरोबर रमेश धोंगडे, संभाजी मोरुसकर, अंबादास पगारे, नितीन खरजूल, शिवाजी भोर, रफिकभाई तडवी, विक्रम कदम, नितीन चिडे, संदीप झारेकर, दत्ता बच्चा, शरद जगताप, डॉक्टर भाऊसाहेब निरगुडे, विक्रम ढोकणे, ॲडव्होकेट योगिता ठाकरे चौधरी, सचिन देशमुख, रवी पगारे, मिलिंद पाटील, दयाराम शेलार, गणेश जाधव, अमृतकर सर, संग्राम फडके, सतीश निकम, दीपक आचार्य, प्रशांत गांगुर्डे आणि अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यात्रेच्या यशस्वीतेसाठी चंद्रकांत पाळंदे, निकेश पाटील, यश बच्छाव, तुषार भोसले, आशिष भोळे, सिद्धेश विस्पुते, अनिल पुरी, पार्थ कदम, जय कदम, अभिषेक कदम, स्वप्नील कदम, दीपक कदम, मयूर कदम, प्रसन्न कदम, कृष्णा उगले, कार्तिक जाधव, वैभव राजोळे, आदित्य कदम, प्रणव बिराडे, संजय बर्वे, दिपिन हरिनामे, गणेश जाधव, गणेश पवार आणि प्रभू श्रीराम भक्त स्वयंसेवकांनी अथक परिश्रम घेतले. प्रभू श्रीरामचंद्रांच्या जयघोषात आणि जय श्रीरामच्या निनादात संपन्न झाली या रथयात्रेनं नाशिक रोडकरांच्या भक्तिभावाची अमिट छाप उमटवली. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.